ताहाराबाद अंतापुर मार्गावर भीषण अपघात. अपघातात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. नाशिक जिल्ह्यातील ताहाराबाद अंतापुर रस्त्यावर काल रात्री झालेल्या एका भीषण मोटरसायकल अपघातात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण अंतापुर गावात हळहळ व्यक्त होत आहे. ही हृदयद्रावक घटना काल मध्यरात्री 11 ते 12 वाजण्याच्या सुमारास घडली. अंतापुर येथील रहिवासी असलेले यज्ञेश खैरनार हा तरुण ताहाराबाद येथून आपले काम संपवून आपल्या MH 41 BA 0767 क्रमांकाच्या मोटरसायकलवरून घराकडे निघाला होता. पण दुर्दैवाने ताहाराबाद अंतापुर रस्त्यावरच्या वाकीनाला जवळील पुलाजवळ त्याचे नियंत्रण सुटले. या पुलाला कठाडे नसल्याने यज्ञेश मोटरसायकलसह थेट नाल्यात कोसळला. या भीषण अपघातात त्याला गंभीर दुखापत झाली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी तातडीने आपल्या सहकार्यांसह घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तरुणाचा मृतदेह नामपूर येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रवाना केला. या प्रकरणी जायखेडा पोलिसात मोटरसायकल अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भगरे पुढील तपास करत आहेत. यज्ञेश खैरनारच्या मृत्यूमुळे अंतापुर गावात शोकाचे वातावरण पसरले आहे. एका निष्पाप तरुणाचा बळी या अपघातात गेल्याने आता ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना आहे. या अपघातानंतर वाकीनाला येथील या पुलावर तात्काळ कठडे बसवण्याची मागणी गावकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष देऊन अपघाताला आळा घालावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या अपघातामुळे एका कुटुंबावर मोठे संकट कोसळले आहे. यज्ञेश खैरनार यांना आमच्या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हाला काय वाटतं, अशा धोकादायक पुलांवर प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना करायला हव्यात का? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.